खरं म्हणजे नाराजी हा एकच शब्द नाही आहे की तुम्ही कुठे करताय. खरं सांगायचं तर तुमचं अंगण जेव्हा साफ होतं तेव्हा तुम्ही गावाचा विचार करू शकता. गावाचा विचार केल्याच्या नंतर तुमचा परिसराचा विचार करता. त्या विचाराला धरून कुठेतरी आपण तो परिवर्तनाचा विषय आहे. असं नाराजी वगैरेचा विषय नाही.
आज आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष नंदूजी परब, त्याचबरोबर या कल्याण पूर्व विधानसभेच्या कार्यसम्राट आमदार सुलभाताई गायकवाड या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कार्यकर्तृत्वावरती विश्वास ठेवून राष्ट्रकार्यामध्ये समर्पित होत असताना कल्याण पूर्वमध्ये विजयजी जोशी, त्याचबरोबर माजी नगरसेविका आमच्या शीतलताई मंडारी आणि आंबेडकरी विचारावरती आयुष्यभर वाटचाल करणारे अण्णासाहेब रोकडे यांचे चिरंजीव केतन रोकडे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.